नेर तालुका सकल मुस्लिम समाजाने रामगिरी महाराजाची प्रेषित महमद पैगंबर आणि पत्नी आयशा यांच्याबाबत केलेल्या अपमानजनक अभद्र वक्तव्य केल्याने आणि बदलापूर येथील चिमुकल्या मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज जामा मस्जिदीपासून तर तहसील कार्यालयापर्यंत भव्य रॅली काढून कठोर कारवाईची मागणी केली. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पांचलेगाव येथे प्रवचनात रामगिरी महाराजांनी जगातील सर्व मुस्लिम समाजाचे प्रेषित मोहम्मद पैगंबर आणि त्यांच्या पत्नी आयशा यांच्याबाबत अभद्र अपमानकारक वक्तव्य केल्यामुळे सर्व मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आणि त्यामुळे मुस्लिम समाजात प्रचंड आक्रोश निर्माण झाला. कोणत्याही धर्म प्रसारक, महंत, महाराज किंवा व्यक्तीने आपला धर्म प्रचार प्रसार कोणत्याही दुय्यम धर्म, संप्रदाय आणि समूहावर कोणतीही अपमानजनक टीका टिप्पणी न करता शांतता आणि समस्तपणे सर्वसमभाव राखण करणे आवश्यक आहे. परंतु नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पांचलेगाव येथे प्रवचनात रामगिरी महाराजांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर आणि पत्नी आयशा यांच्याबाबत अपमानजनक विधान करून पुरोगामी महाराष्ट्रातील शांतता, सुव्यवस्था, बंधुभाव, राष्ट्रीय एकात्मतेचा भंग केला. भारतीय राज्यघटनेची अधिनियमाची पायमल्ली करून महाराष्ट्रातील मुस्लिमांच्या धार्मिक भावना दुखवून महाराष्ट्रात दंगल घडविण्याचा प्रकार केला आहे. शासनाने या संपूर्ण घटनेची तात्काळ योग्य चौकशी करून रामगिरी महाराजांवर त्वरित न्यायालयीन दंडकारी कारवाई करून अटक करावी अशी दिलेल्या निवेदनातून मागणी केली आहे. तसेच बदलापूर येथील चिमुकल्या मुलीवर झालेल्या अत्याचाराची नराधमाला फास्ट ट्रॅक कोर्टात फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली. यावेळी शहरातील मुस्लिम बांधवांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवण्यात आली होती. तसेच ठाणेदार राहुल आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दंगल नियंत्रण पथक यवतमाळ येथील चोख बंदोबस्त ठेवला. तर सकल मुस्लिम समाज नेरतर्फे नेर तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी यांच्यामार्फत केंद्रीय गृहमंत्री भारत सरकार यांना तात्काळ कठोर कारवाई बाबत निवेदन देण्यात आले. यावेळी नीरज उल्लाह खान, अमीन उल्लाह खान, मौलाना जफर खान, हाजी शेख युसफ, तन्वीर खान, शदबान अहमद, अर्शद खान, रजा खान, मौलान खादीन, मौलवी उबेद, शाहिद शेख टक्की, जबीउल्ला खान, शोहिद शेख, हाफिज फिरोज, युसुफ खान, हाफिज शाबिर खान, इरजार अहमद खान, हाफिज ओएब मोन, इस्लामिल, इफ्ते खान, इफम, आसिफ खान, हमीद शेख, निजाम खान, निजाम मलिक, इम्रान खान, मुस्मा टिक्की, नार शहा, इर्शाद शेख, अरबाज शेख, हजीर आणि हजारोच्या संख्येने मुस्लिम समाज उपस्थित होते. Navnath Daroi, the sting operation news, Ner.